लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. महायुतीचे उमेदवार आज उद्या जाहीर होतील. भारतीय जनता पक्षाने राणे साहेबांचं नाव आम्ही या ठिकाणी पुढे केलेलं आहे. आदरणीय राणेसाहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, आत्ता केंद्रीय मंत्री आहेत. त्यांच्या काळात अतिशय चांगल्या प्रकारचं काम या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे या जिल्ह्याचा रिझल्ट जो आपला आहे, या जिल्ह्यामध्ये किमान 2 ते 2.5 लाख लीड आपल्याला या ठिकाणी मिळायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, बूथ अध्यक्ष असतील, त्या ठिकाणी शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, एक मताने जर आपण या ठिकाणी विचार केला आणि बूथ आपले ज्या कसे वाढतील या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी करायला पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. आज सगळीकडे कार्यक्रम या ठिकाणी आहेत. जिल्ह्याच्या विकासाला ज्या पद्धतीने गती आदरणीय राणे साहेबांनी या ठिकाणी लावलेली आहे, जिल्ह्याच्या अनेक भागात विकासाची गंगा या ठिकाणी होऊ घातलेली आहे. आपल्या जिल्ह्यात चालू वर्षी 3000 कोटीपेक्षा जास्त निधी विकासाला आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांना, आपण आपापलं बूथ, आपापलं त्या ठिकाणी जर काम जर चोख केलं तर साही विधानसभा क्षेत्रात सावंतवाडी विधानसभेमधून सर्वात जास्त मतं ही राणे साहेबांना या ठिकाणी मिळतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. राणे साहेबांना जायचं असल्यामुळे जास्त वेळ न घेता.